HSRP या नंबर प्लेटच्या संदर्भामध्ये आता बऱ्याचशा लोकांनी विविध प्रकारच्या मतमतांतर व्यक्त केलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये या प्लेट बसवण्यासाठी अनेक लोकांना यामध्ये प्रवृत्त केलेलं आहे. परंतु हे कशाला केलं हेच काही कळत नाही आहे. ह्या लोकांना छळायचं काम, त्या लोकांना काही आता विविध प्रकारे काही जर आधार कार्डवाले जर असतील त्यांचं नंबरच आधार कार्डला जोडा, त्यानंतर एक अपडेटच करा, पॅन कार्डच घ्या, तशा पद्धतीने काही ना काही लोकांकडून पैसे काढण्याचे जे सरकारचे उद्योग चालू झाले आहेत, त्यामध्येच आता ह्या वाहन उद्योगाच्या लोकांनी, गडकरी साहेबांनी हा एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला आहे. आता काय त्यांनी मुद्दा उपस्थित केला आहे, काय म्हटले ते की आता HSRP plate ही गाड्यांना बसवली पाहिजे. आता ह्या ज्या प्लेट आहेत त्या पहिल्या एकदम तकलादू अशा प्लेट ह्या बसवलेल्या गेलेल्या आहेत. ठिकठिकाणी लोकांना कधी त्या मिळतही नाही आहेत आणि त्यांच्या किमती जी 50 रुपयाची प्लेट आहे ती 500 रुपयाला, 100 रुपयाची प्लेट 1000 रुपयाला, अशा पद्धतीच्या किमती त्यांनी केलेल्या आहेत. आणि उगाच मधल्या लोकांना पैसे खाण्याचा जो उद्योग सुरू केलेला आहे तोही सुरू केलेला आहे. त्यानंतर आता ज्या नवीन कार येतील किंवा नवीन गाड्या येतील त्यांचं रजिस्ट्रेशन होतील, त्यांसाठी त्या आवश्यक करायच्या का जुन्या जखड म्हाताऱ्या ज्या गाड्या झालेल्या आहेत त्यांनाही परत आता बाशिंग बांधून परत बॉयलर उभं चढवायचं का काय, हा एक महत्त्वाचा मुद्दा त्यामध्ये आलेला आहे. काहींच्या गाड्यांचे मडगार्ड तुटलेले आहेत, काही कशा कशा परिस्थितीमध्ये चालतात त्या 15 वर्षाच्या किंवा 15 ते 20 वर्षाच्या गाड्या त्या लोकं चालवतात आणि चालून चालून बेजार झाले. पेट्रोलचे दर वाढवलेले आहेत, डिझेलचे दर वाढवलेले आहेत, CNGचे दर वाढवलेले आहेत. हे सगळं करत असताना हा सगळा प्रकार सरकार स्वतःच्या खर्चाने का करत नाही? आपण स्वतःच्या खर्चाने पैसे करायचे त्यांना, तर सरकार प्रत्येक माणसाला जर लाडक्या बहिणींना जर तो 250-2100 रुपये दरमहा देतो, तर ह्या वाहनधारकाला कायमस्वरूपी का पैसे देत नाही आहेत? कारण ह्या ज्या प्लेट आहेत ह्या प्लेट विनामूल्य बसून द्यायला पाहिजेत तुम्हाला जर बसवायच्याच असतील तर. आणि ह्या तकलादू प्लेट बसून ह्या चालणार किती दिवस? कारण त्याच्यामधून काय जर त्या प्लेटवरून तुम्हाला काय म्हणे एक QR code जर असेल किंवा त्याचा मोनोग्राम असेल तर तो त्यावरून तुम्हाला गाड्याची हे करता येते, ओळख पटवता येते. परंतु अशी परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की तुमचा RC बुकावर संपूर्ण माहिती असते, त्याच्यामध्ये त्या मालकाची पूर्ण माहिती असते, गाडीची पूर्ण माहिती असते. मग ही वेगळी प्रकार निर्माण करण्याचं कारण काय बाबा? तर लोकांना एक नवीन प्रकार सुरू करणे आणि लोकांना लुबाडण्याचा हा भाग दिसतोय मला. आता उद्या येथे सांगितलं की आता हे जूनपर्यंत मेपर्यंत काय तुमचं हे प्लेट बसवतील. आता 3 महिन्यामध्ये फक्त 2 लाख वाहनांना प्लेटी बसवल्या एकट्या पुण्यामध्ये जर बघायचं गेलं तर. महाराष्ट्रात तर सोडूनच द्या, पुण्यामध्ये आहेत 16 लाख वाहनं समजा, तर 18 लाख वाहनं आहेत, त्यापैकी 3 महिन्यात फक्त 2 लाख वाहनांना नंबर प्लेट बसवले. आता लोकांनी पण काही जे उत्सुक लोक होते त्यांनी त्या बसवून घेतल्या. आता उरलेले जे 14-15 लाख वाहनं आहेत यांना 1-1.5 वर्ष तर सहज लागेल. त्यानंतर हे लोक संप करतात, मध्ये सण येतात, उत्सव येतात, त्यामुळं हा जो प्रकार आहे तो तसाच चालणार. आणि मग सरकार परत काय करणार, तुम्ही जर समजा वाहनाला प्लेट नसेल, तसा कायदा असेल केलेला असेल तर लगेच तुमचे चिरेमाऱ्या पोलिसांच्या सुरू होणार, वाहतूक पोलीस गाड्या आणवणार, प्लेट का बसवली नाही, 1000 रुपये काढा, दंड करा. म्हणजे वाहन चालकांची ही जी लूट आहे ती थांबवायची जर असेल तर वाहन चालक हे विस्तीर्ण आहेत, विखुरलेले आहेत. हे सर्व जर एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की ही चुकीची गोष्ट आहे बाबा, ही करत नाही, प्लेटचा आणि वाहनाच्या एकंदरीत बागीचा संबंध काय, प्लेट म्हणजे फक्त वाहनाचा नंबर दिसणे, त्यामध्ये खाडाखोड झालेली असेल, त्यामध्ये काही काही झालेलं असेल तर तो प्रश्न वेगळा आहे. पण ही प्लेट बसवणं हा एक वेगळाच प्रश्न. उद्या आरसाच वेगळा बसवला, उद्या तुम्ही चाकच वेगळी बसवले, उद्या तुम्ही एक स्टेरिंगच वेगळं बसवलं, उद्या तुम्ही अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी असतील वाहनामध्ये फेरफार करण्याच्या, ज्या म्हणजे मायनर सोडून मोठे फेरफार करणार असाल तर त्या संदर्भामध्ये कायदे आहेत. परंतु जे मायनरमध्ये आहे सीट काय तर तुम्ही सीट कवरच बदलले, तुम्ही हेच केलं, असे कायदे जर झाले तर हे सरकार आहे का काय आहे हे मला काय सांगणं समजायला मार्ग नाही आहे. आणि इथं आपले काय तर हे लोक पण आपले कसे आहेत, सर्व सहन करणारे लोक आहेत. हे काय काही करा आहे ना, कुणी हाका, ही मुकी बिचारी मेंढरं आहे ती, कुणी हाका आणि कशा पद्धतीने दंडुके मारा ते त्याला बोलायला काहीच तयार नाही, कुणीच काही बोलत नाही. आता त्याच्यामध्ये एक दोन लोकांनी बोलले तर काय बोलले ते, नाही आम्हाला मुदत वाढवून द्या. अरे हा प्रकार नकोच ना. हे जुन्या गाड्यांना ह्या प्लेटी नकोत, फक्त तुमच्या नवीन ज्या गाड्या आहेत त्यांना प्लेटी लावा. जुन्या गाड्यांच्या प्लेटी, जुन्या गाड्या आता उद्या त्या हे होणार आहेत, एक्सपायरी होणार आहेत, त्यांना कशाला प्लेटी लावायच्या बाबा, हे काही समजत नाही. म्हणजे हा जो प्रकार आहे हा निव्वळ एकंदरीत दृष्टिकोनातून पैसे खाण्याचाच प्रकार हा जो नवीन या RTO किंवा पोलिसांना उपलब्ध करून दिलेला आहे, त्याबद्दल ह्या गडकरी मंत्री जे आहेत त्यांचं खरंच अभिनंदनच करायला पाहिजे. आणि महाराष्ट्रातले जे लोक आहेत हे पक्षापक्षांचे, यांचे फक्त आपापल्या संदर्भामध्येच माहिती आहे यांना, त्याच्यामध्ये त्यांना गरजही नाही की एक त्या लोकांमध्ये काय बितलेलं आहे, लोकांचं काय चाललेलं आहे, या संदर्भात कोणीच काही बोलत नाहीत. प्रत्येकजण फक्त काय बोलतात की तुम्ही आहे ना फक्त काय करा, हा तो बोलला मंत्री, तो तो मंत्री ते बोलला, शिवरायांबरोबर राजाबद्दल हे बोलले आणि त्याच्याबद्दल ते बोलले, एवढंच फक्त तुम्ही बोलू शकता आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही काही बोलू शकत नाही. म्हणजे त्यांचा लाथाळ्या शिवसेना राष्ट्रवादीला असं म्हणली, राष्ट्रवादी भाजपला असं म्हणली, भाजप उद्धव ठाकरेला असं म्हणले, उद्धव ठाकरेला असं हे असं म्हटले. म्हणजे अशा पद्धतीचा जो राजकारण चाललेलं आहे तेव्हा जनतेच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला इथं कोणालाच काही वेळ नाही आहे. ना मुख्यमंत्र्याला, ना पंतप्रधानाला, ना त्या मंत्रिमंडळातील वाहतूक मंत्र्याला, आणि कोणी काही उठवतं आणि कशा पद्धतीचे काही पण करत असतात. मध्यंतरी तर एका मंत्र्याने तर मध्यंतरी पैसे खाण्यासाठी 400 रुपयाचं जे झाडू होते ते त्यांनी 5-5 हजार रुपयाला घेतले, कायम असं म्हणतात. ते 2000 कोटीचं कंत्राटच देऊन टाकलं त्या झाडूवाला. जे 600 रुपयेमध्ये जो झाडू काम करत होता त्याला असा 80,000 रुपये देऊन टाकले. म्हणजे अशा प्रकारचं काही ना काहीतरी मध्यंतरी वाचण्यात येतं. आणि पेपरवाले किंवा पत्रकार लोकंसुद्धा पूर्णपणे नाही आहे, ते आपलं व्यवस्थितरित्या काय करत असतात, तर साहेब म्हणतात तशा पद्धतीनेच बातम्या छापायच्या, साहेबांच्या विरुद्ध छापल्यानंतर काही चालणार नाही. तेव्हा जनतेचे हे जे प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी ह्या प्लेटी ह्या रद्द कराव्या आणि किंवा एक तुम्हाला जर नसेल तर जुन्या गाड्यांच्या प्लेटी रद्द कराव्यात किंवा सरकारने त्या जुन्या गाड्यांना मोफत प्लेटी बसवून द्याव्यात. हा एक महत्त्वाचा यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ज्या नवीन गाड्या येतील त्याबरोबर त्या गाड्या येणार, परंतु जुन्या गाड्यांना मोफत ह्या प्लेटी बसवून देणं हे अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीनेच जर समजा ह्या सरकारचं जर चाललं तर ते व्यवस्थित आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात अनेक प्रकारचे लोक आणि विविध प्रकारचे लोक बघत असतात आणि हे चॅनल बघून आपण आपलं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुम्हाला काय वाटेल तर ते समजा एक कॉमेंट करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.